हॅलो नमस्कार. तर आज व्लॉग करण्याचं कारण म्हणजे आज आहे राम नवमी आणि रामनवमीचे आमच्या इथे खूप मोठी पूजा असते. तर अ, सर्वप्रथम आहे ना साईबाबांचं दर्शन करून घेतला आणि इथे ना बाजूला ती पूजा मांडलेली आहे. म्हणजे सर्व सकाळी चार वाजल्यापासूनचं हे उत्सव अ, साजरा करण्याची सुरुवात होते आणि म्हणजे दोन दिवस आधी तयारीला खरं तर सुरुवात झाली होती. आणि खूप छान पद्धतीने म्हणजे साईबाबांच्या इकडे पण असं छान ओरिजिनल फ्लॉवरचं ना डेकोरेशन पण केलेलं आणि खूप मस्त वाटत होतं ते डेकोरेशन पण. आणि मला तर खूप आवडलं, तुम्हाला पण आवडलं का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच खूप पॉझिटिव्ह वातावरण वाटत होतं ते साईबाबांचं आणि क असं बघतच बसायचं वाटलेलं. आणि माझे आजकाल व्लॉग खूपच उशिराने येत आहेत, कारण का राम नवमी होऊन आता एक हफ्ता तरी झाला आहे आणि मी आता हा व्लॉग अपलोड करते. तर अ, त्याचं कारण म्हणजे मी तुम्हाला सांगेलच लवकर मी म्हणजे का एवढ्या उशिराने व्लॉग अपलोड करते ते. पण खरं तर अ, असं बघायला गेलं ना तर खूप टाईम बिझी होऊन जा गेला आहे, काय समजत नाही. अ, कसं माझं एक अ, काम पण चालू झालेलं आहे, तर ते काम करून मला अ, हे सर्व म्हणजे व्हिडिओ वगैरे एडिट करायला लागतात, अपलोड करायचं म्हणजे मला खूप उशीर होतो खरं तर अ, त्याच्यासाठी. आणि ते काम काय आहे ते पण मी तुम्हाला सांगेन. अ, तर अ, आता सध्या तरी अ, म्हणजे जरा सुरुवात आहे त्यामुळे अ, जरा हळूहळू करते. आणि आता मी आली आहे ती माझ्या अ, भाच्याच्या बारशाला आली आहे. खरं तर ही माझी नणंद आहे आणि हिचा बाबू आहे. म्हणजे मी अ, मध्येच अ, ओटभरणीचा ब्लॉग पण टाकला होता. अथांगच्या बड्डेच्या दिवशी ओटभरणी होती, तर त्या ओटभरणीला मी आली होती आणि अ, तर तो ब्लॉग मी अपलोड केलेला. तर ते त्याची गुड न्यूज म्हणजे आमचा हा बाबू आहे, श्रीश नाव ठेवलं आहे त्याचा आज बारशानिमित्त. आणि खरंच खूप गोंडस आहे आमचा बाबू. तर तुम्हाला पण कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी ह्याचे फोटो पण बारशाचे अपलोड केले होते अ, चार पाच दिवसापूर्वी, तर अ, ते सुद्धा नक्की बघा आपल्या पोस्टवर अ, जाऊन.
दादा दादा त्याला पुष्पा दाखवतोय.
हे त्याला पुष्पा दाखवतोय आता, अ, पुष्पा शिकवतो त्याला.
कसं करत परत दाखव त्याला पुष्पा. पुष्पा दाखव त्याला, दाखव पुष्पा दाखव त्याला.
कसं त्याची मम्मा ओरडेल ना त्याला, पुष्पा दाखवतोयस ते, तो आतापासून मस्ती करेन पुष्पासारखी.
बघतोय बाबू तुझ्याकडे बघतोय बाबू.
आपण घेऊन जाऊया बाबूला घरी आपल्या. हा तुला आवडला? हा तुला सांग, तुला बोला, तू मी खेळायला घेऊन जाते. हा
काय करतोय तू?
काकी जरा बाजूला होता का, यांचा फोटो घ्यायचा होता.
मावशी
आई इथे समोर बघा माझ्या, इथे इथे समोर माझ्या इथे कॅमेरा.
हा निघाला, जाऊ दे.
काय ताई समोर कोण येते? खाली बस, खाली बस. हा
शॉर्ट्स घेत राहशील का मग?
समोर इथे बघा माझ्याकडे कॅमेरामध्ये, दोघांना.
नाही, ते तिकडेच बघणार आहेत.
ओके.
ते इकडे बघूच नाही शकत.
बाबूला तर हो सेलिब्रिटी ते आजचे
सेलिब्रिटी, सेलिब्रिटी आल्या.
मामी
एका हाताच्या हातात द्या. बाळाला घट्ट व्यवस्थित पकडायचं, असा गुंडाळा गेला पाहिजे त्याला.
घट्ट पकडा.
व्यवस्थित. इकडे इकडे डोकं, इकडे डोकं, इकडे इकडे इकडे. म्हणजे एकदा तू घे, एकदा तिला दे, एकदा तिला दे.
आता फोटो भेटे.
मोठ्याने बोल. गुळ खोबरं खातो दुर्गा माताला खेळवाय नको बोल. एकटी एकटीन बोला. अगं बाई, अगं बाई.
हळू हळू हळू.
बाळाच्या अंगावर पाणी पडेल हा, सावकाश. अजून एकदा खा थोडा.
ते म्हणतात यांना का झोपटलं.
आता त्याचं नाव घ्यायचं.
प्रश्नात पडलाय बाळ.
तर बारशाचा आतापर्यंत छान असा कार्यक्रम झालेला आहे आणि आता आम्ही फोटो काढून घेतोय बाबूसोबत. म्हणजे बाबूचं नाव आहे श्रीश. तर तुम्हाला हे नाव कसं वाटलं आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर श्रीसोबत आम्ही फोटोशूट करतोय, म्हणजे आजचे सेलिब्रिटी आहेत ते मेन. आणि आता दादाला पण त्याचा फोटो काढायचा आहे श्रीसोबत. तर आम्ही भरपूर फोटो काढले बाबूसोबत, सिंगल सिंगल पण आणि असं जोड्याने पण. आणि त्याच्यानंतर मग आम्ही टाटा बाय बाय करून निघत होतो तेव्हा ह्या मावशी आहेत, म्हणजे माझ्या सासूच्या हे बहीण आहे असं नातं लागतं ते, म्हणजे माझ्या सासूच्या माहेरचं नातं आहे हे. आणि मला म्हणजे आवडतं, मला असे माणसं आपली जवळ असली का बरं वाटतं त्यांच्याकडे जायचं वगैरे. पण माणसाचा चेहरा हसमुख पाहिजे तरच त्याच्यात आनंद वाटतो त्याच्या घरी, त्या माणसं व्यक्तीच्या घरी जायला. तर त्याच्यानंतर बारशानंतर आम्ही घरी आलो मावशींच्या आणि जेवायला बसलो. तर हे आजचं जेवण. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.